नमस्कार, मी गणेश मानकर ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. कल्याण डोंबिवली मनपा भरतीची जाहिरात आलेली आहे. चारशे नव्वद पदांसाठी ही वॅकन्सी असणार आहे. याच्या संबंधीची ऑलरेडी खूप सारी माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक पदासाठी तुमचं कामाचं स्वरूप काय असणार आहे, याच्यामध्ये तुमचं कर्तव्य काय असेल, तुमच्याजवळ काय जबाबदारी असतील, याच्या संबंधीची संपूर्ण माहिती देणार आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. चला तर आता आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की कल्याण डोंबिवली मनपा भरतीचा जो काही विशेष अभ्यासक्रम आहे की ज्याच्यात इंग्रजी नाही आहे, गणित नाही, मराठी व्याकरण नाही, तर अशा संपूर्ण अभ्यासक्रमासाठी आपली बॅच जी आहे लॉन्च झालेली, लिपिक टंक लेखनची बॅच झाली लॉन्च झालेली, ज्याच्यामध्ये जीके आहे, कायदा आहे, करंट अफेअर्स आहे, हे सगळ्या गोष्टी असतील. तसेच अग्निशमक अग्निशामक आणि यंत्रचालक याच्यासाठी कुठेही तुम्हाला बॅच बघायला मिळणार नाही. विथ टेक्निकल सब्जेक्टची आपली एकमेव दर्जेदार बॅच असणार आहे. म्हणून जे कोणी या पदासाठी अप्लाय करणार असेल त्यांनी आपली नक्कीच बॅच जी आहे तर ते जॉईन केली पाहिजे. तसेच फक्त कायदा जर एखाद्याला पाहिजे असेल महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट, तर कायद्याची देखील सेपरेट बॅच आपण लॉन्च केलेली, ती पण तुम्ही जे आहे तर ती नक्की जॉईन करू शकता. चला तर आता आपण वन बाय वन सर्व पद आणि त्या पदासाठी काय जबाबदाऱ्या, काय कर्तव्य आहेत बघूया. पहिले औषध निर्माता, ज्याला आपण म्हणतो फार्मासिस्ट, तर याच्यामध्ये काय आहे, महापालिकेच्या रुग्णालयातील रुग्णांच्या उपचाराशी संबंधित कामकाज पाहण्यात हे कोणाचं काम असेल, फार्मासिस्ट. फार्मासिस्टचं तेच काम असतं की तो तिथं असेल आणि ते गोळ्या वगैरे, ते स्टोरेज, काही मेंटेनन्स जे काय असेल तर ते काम तो करतो. स्टाफ नर्स, महानगरपालिकेच्या वैद्यकीय सहाय्यकारी व इतर संबंधित कामं, आरोग्य मोहिमा राबवणे, महापालिकेच्या कार्य आणि नियमाला नियमा नियमावलीनुसार सर्व कामं जे आहेत तर ते करणे. पुढे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, याच्या कामाचं स्वरूप नेमकं काय असणार बघा. महानगरपालिकेतील म्हणजे कोणते महानगरपालिका, फक्त केडीएमसी वर, केडीएमसी महानगरपालिकेत सिव्हिल इंजिनिअरिंग विषयीची कामं करणे, कार्यरत क्षेत्रात विकास कामांतर्गत सर्वेक्षण करणे, प्रकल्प अहवाल तयार करणे, प्रकल्पांचे बांधकाम संकल्प चित्रानुसार होत आहे का नाही याची देखरेख करणे व नियंत्रण ठेवणे. म्हणजे सुरुवातीला जो प्लॅन देतात कुठल्याही गोष्टीविषयी, फॉर एक्झाम्पल एखादा रस्ता बनतोय, त्या रस्त्याचा त्यांनी जो प्लॅन दिला होता तर ते ऍज पर तो प्लॅन नुसार होतोय का नाही तर हे चेक करणं तुमचं काम असणार आहे. कामाचा दर्जा तपासणे आणि महानगरपालिकेच्या कार्य नियमावलीनुसार कामं करणे, जे काही महानगरपालिका तुम्हाला काम सांगेल त्यानुसार कामं करणे. पुढचं एक कनिष्ठ अभियंता विद्युत इलेक्ट्रिकल वाला, महानगरपालिकेच्या विद्युत विभागामधील जे सगळं काही काम आहे तर ते तुम्हाला करावे लागतील. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, महानगरपालिकेचे जे काही यांत्रिकी कामं असतील, मेकॅनिकलचे कामं थोडे कमीच असतात पण ते सगळे कामं तुम्हाला इथं बघावे लागतील. लिपिक टंक लेखक, ज्याचे जवळपास एकशे सोळा जागा चांगल्या जागा आहेत. महानगरपालिकेच्या लिपिक संवर्गाची सर्व कर्तव्ये पार पाडणे, म्हणजे जे काही लिपिकची कामं असतात, अहवाल तयार करणं, टायपिंग करणं, जे काही गोष्टी असतील ना तर फाईल्स मेंटेन ठेवणं, फाईल्सवर काम करणं, तर या सगळ्या गोष्टी लिपिकला तिथं कराव्या लागतील.
पुढे लेखालिपिक, महानगरपालिकेला प्राप्त होणाऱ्या विविध रकमांचे कोषागारात भरणा करणे. जे काही महानगरपालिकेला घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, जे काही विविध टॅक्सेस असतात, दंड असतात, तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला कोषागार जो असतो म्हणजे जे अकाउंट असतं, ट्रेजरी म्हणतात त्याला, त्या ट्रेजरी म्हणजे खजा, जुन्या काळात नाही का खजिना राहायचा, तर तो तोच खजिना. डे बुक किंवा कॅश बुक अद्ययावत ठेवणे, रोखपालाची दैनंदिन कामं करणे आणि महानगरपालिकेची सर्व कामं करणे. तर या अशा पद्धतीने आपण ज्या काही पदांविषयीची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या होत्या त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ती बघितलेली. ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर कल्याण डोंबिवली विषयीच्या विविध बॅचेस उपलब्ध आहेत. तुम्ही जर तयारी करत असाल तर अवश्य नक्की भेट द्या, एकदा डेमो लेक्चर बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तर तो घेऊ शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.